स्टार काँग्रेसकडून तगडी फाईट, धनुष्यबाणाने केले वातावरण टाईट. एमआयएमची जादू घसरली, भाजपात अस्वस्थता पसरली. उदगीर शहराचे राजकारण जाती समीकरणावर अवलंबून आहे. भारतीय जनता पार्टीने यावेळी थेट काँग्रेस नेत्याच्या सुनेलाच उमेदवारी दिली आहे. हुडे परिवाराला समोर ठेवत काँग्रेसची मते फोडण्याची भाजपाची रणनीती कामाला येईल, असे काहीसे चित्र सुरुवातीला निर्माण झाले होते. आणि दुसरीकडे काँग्रेसने एकला चलो म्हणत आघाडीत बिघाडी घडवून आणली अशी लोकभावना तयार झाली होती. त्यात बहुसंख्य असलेल्या मुस्लिम मताचे विभाजन अटळ असल्याचे संकेत देत एमआयएमने कंबर कसली होती. त्यावेळी समविचारी मताची सर्वात जास्त फूट काँग्रेसच्या उमेदवारासाठी धोक्याची घंटा ठरेल असे बोलले जात होते. मात्र जशी जशी निवडणूक पुढे सरकत आहे तसे वातावरणातही मोठे बदल होत आहेत. महायुतीतून बाजूला होत स्वबळावर किल्ला लढवित असलेली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना भलतीच चर्चेत आली आहे. माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी भाजपाच्या समविचारी मतात फूट पाडली असल्याची जोरदार चर्चा असून ज्या प्रमाणात काँग्रेसची मते एमआयएम खाणार त्याच प्रमाणात भाजपाची मते जर शिवसेनेच्या उमेदवाराने घेतली तर भाजपाचे गणित बिघडेल असे चित्र आहे. समविचारी मते फुटण्याचा सर्वाधिक धोका काँग्रेसच्या उमेदवाराला बसेल आणि एमआयएम पुन्हा एकदा काँग्रेससाठी कर्दनकाळ ठरेल असा अंदाज वर्तविला जात होता. मात्र चक्र उलटे फिरले असून मुस्लिम मताची एकजूट डॉक्टर अंजुम कादरी यांच्या बाजूने होत असल्याचे चित्र पाहून राजकीय पंडितांचे अंदाज चुकतात की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. एकीकडे मुस्लिम मतांची डॉक्टर अंजुम कादरी यांच्या बाजूने चर्चेत असलेली एकजूट आणि शिवसेनेच्या वाढत असलेल्या प्रभावामुळे भाजपाच्या पारंपरिक मतात पडणारी फूट निर्णायक वळणावर पोहोचली आहे. सुरुवातीला आघाडीवर असलेल्या भाजपाच्या उमेदवार सौ स्वाती हुडे यांच्यासाठी परीक्षेचा काळ असून काँग्रेसच्या डॉक्टर अंजुम कादरी यांच्यासाठी लाभदायक परिस्थिती तयार झाली असल्याचे संकेत राजकीय वर्तुळातून मिळत आहेत. काँग्रेस नेत्यांच्या चुका दुरुस्त करण्यासाठी डॉक्टर अंजुम कादरी यांनी खूप मेहनत घेतली असून समविचारी मतांची मोट बांधण्यात त्या यशस्वी होत असल्याचे चित्र आहे. त्यात क्रॉस व्होटिंग मोठ्या प्रमाणावर होणार असल्याची चर्चा वाऱ्यासारखी पसरल्याने याचा सर्वाधिक फटका कमळाला बसणार असल्याने भाजपाच्या नेत्यांची डोकेदुखी वाढली आहे.